त्या संध्याकाळी घरातून निघतानाच निलेश टेन्शनमध्ये होता. आज गुरुवार होता. संध्याकाळी देवाजवळ दिवाबत्ती करून स्तोत्र म्हटल्यावर आज घराबाहेर पडू नये असे तीव्रतेने वाटत होते. पण रमेशचा फोन पुन्हा आला तेव्हा 7:30 झाले होते. येतोस ना, मी वाट बघतोय. रमेश आणि निलेशची दोस्ती अगदी कॉलेजपासूनची. निलेश एका कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये अकाउंटंट होता. मुंबईतील कार्गो लॉजिस्टिकमधली नोकरी सोडून गेली 2-3 वर्षे आपल्याच गावाशेजारी असलेल्या कंपनीत स्थिरावला होता. रमेश गेली 2 वर्षे सौदीला काढून सुट्टीवर आला होता. त्याची पिण्याच्या दृष्टीने सौदीला 2 वर्षे चांगलीच उपासमार झाली होती. त्यामुळे तिथी, वार, सण, उत्सव याची कसलीही फिकीर न करता तो पीत असे. निलेशचे मात्र तसे नव्हते. निलेशही प्यायचा, पण महिन्यातून 3 ते 4 वेळा, तेही फक्त रविवार आणि बुधवारीच. तो तसा धार्मिक होता, पण लग्न होत नसल्याचे टेन्शन कधीकधी असह्य होई आणि मग त्याला नाईलाजाने बारचा रस्ता धरावा लागे. रमेशचा फोन आला तसा बाईकला किक मारून निलेश निघाला. आईने विचारलेही, अरे आता रात्रीचा कुठे निघालास? रमेशने भेटायला बोलावले आहे, लगेच येतो परत, असे आईला सांगून निलेश निघाला. घरापासून बारचे अंतर 15 मिनिटात कापून तो बारवर पोहोचला. रमेश आधीच आला होता. मग गप्पांची मैफिल जमली आणि त्या नादात किती पेग झाले त्याचे भान कुणालाच राहिले नाही. निलेशची एक क्वार्टरची नेहमीची मर्यादा कधीच ओलांडली गेली. डिसेंबर महिना, थंडी आपले रंग दाखवू लागली होती, म्हणून आज ओल्ड मंक होती. एव्हाना 10:30 झाले होते आणि दोघांनीही प्रत्येकी 3 क्वार्टरच्या वर ओल्ड मंक संपवली होती. आता पुरे म्हणून बारच्या मॅनेजरनेच त्यांना थांबवले आणि बार बंद करायचं आहे असे सांगून दोघांना उठवले. मग शेजारच्याच चायनीज गाडीवर ट्रिपल राईस खाल्ला आणि रमेशला घरी सोडून निलेशने बाईक आपल्या गावच्या रस्त्याला वळवली. 11:30 झाले. एव्हाना थंडी चांगलीच जाणवू लागली होती. गावाकडचा रस्ता माळरानावरून जात असल्याने वारासुद्धा भन्नाट लागत होता. थंडी आणि वारा यांचा एकत्रित इफेक्ट झाला आणि ओल्ड मंकने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. निलेशचा स्वतःच्या विचारांवर अजिबात कंट्रोल नव्हता.
गाडी चालवण्याऐवजी आपण हवेतून उडत आहोत असेच त्याला वाटू लागले. इतक्यात समोरून एक पॉश कार आली आणि दामिनी कार चालवत होती. दामिनी. निलेशने दामिनीला 4-5 वर्षापूर्वी लग्नासाठी विचारले होते. तो कॉलेजमध्ये असल्यापासूनच तिच्या प्रेमात होता, पण एकतर्फीच. त्याला ती खूप आवडायची. त्याच्या स्वप्नांची राणी तीच होती. पण जेव्हा त्याने तिला विचारले तेव्हा तिने साफ उडवून लावले. निलेश खूप खोलवर दुखावला गेला. तिचा नकार त्याला पचला नाही. प्रेमभंगाचे दुःख त्याला पेलले नाही. यापुढे लग्न किंवा प्रेम या गोष्टीवर विचारच करायचा नाही असे त्याने ठरवून टाकले. आणि आत्ता या अवस्थेत तीच दामिनी समोरून कार चालवत येत होती. चांगला डॉक्टर नवरा मिळाला होता तिला. त्याचीच आलिशान कार घेऊन ती निघाली होती. हॉस्पिटलमधून नवऱ्याचा फोन आला होता. आज उशिरापर्यंत थांबावे लागणार होते. त्याच्यासाठी जेवण घेऊन ती निघाली होती. आपल्या सगळ्या दुःखाला ही दामिनीच जबाबदार आहे असा विचार निलेशच्या मनावर गारूड करू लागला. बदला घे तिचा, मार मार, विचारांचा स्फोट झाला मेंदूत. आणि मागचा पुढचा कसलाही विचार न करता त्याने बाईक तुफानी वेगात सरळ कारवर चढवली. जाग आली तेव्हा निलेश हॉस्पिटलमध्ये होता. रमेश समोर बसला होता. आई पायाशी रडत बसली होती. अपघातात त्याच्या उजव्या हाताची नस कापली गेली होती. गेले 4 दिवस तो बेशुद्ध होता. कारचे फार नुकसान झाले असले तरी दामिनीला मात्र जास्त दुखापत झाली नव्हती. सुदैवाने तिने नवऱ्याला फोन करून ॲम्ब्युलन्स मागवली आणि निलेशला हॉस्पिटलमध्ये आणले. मग दामिनीच्या नवऱ्याने त्याच्या प्लास्टिक सर्जन मित्राला बोलवून ऑपरेशन केले आणि निलेशला जीवदान मिळाले होते. थोड्याच वेळात दामिनी आणि तिचा डॉक्टर नवरा तिथे आला. निलेशने त्यांचे आभार मानले, पण हताश डोळ्यांनी तो दामिनीकडे बघत राहिला, जिला आपण आपले आयुष्य उद्ध्वस्त केल्याबद्दल दोषी ठरवून मारायला निघालो होतो. तिच्यामुळेच आज मृत्यूच्या दारातून आपण परत आलो हे समजल्यावर नक्की काय बोलावे तेच त्याला कळत नव्हते. मंडळी, कहाणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका.